नमस्कार मंडळी, आज आपण एक पावसाळी रानभाजी बघणार आहोत आणि त्याचे फायदे तसेच याची रेसिपी या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. तर बऱ्याच वर्षापासून मी या भाजीच्या शोधामध्ये होती. भाजी तर मला बऱ्याच ठिकाणी दिसली, परंतु ठराविक झाडं, तीन चार झाडं मला दिसायचे आणि ती भाजी घेऊन त्याची रेसिपी मला बनवता येत नव्हती, कारण मला भरपूर भाजी पाहिजे होती जेणेकरून मी ती रेसिपी बनवू शकेल. तर आज आम्ही या शेतामध्ये आलेलो आहे. तर भटकंती करत असताना, रानभाज्यांच्या शोधात असताना एक मावशी भेटली आणि त्या मावशीने आम्हाला विचारलं की तुम्ही काय बघत आहात, काय घेत आहात. त्यांना सांगितलं की आम्ही रानभाज्या घ्यायला आलेलो आहे. तर त्यांनी सांगितलं की आमच्या शेतात भरपूर रानभाजी आहे, चला आम्ही तुम्हाला देतो. तर या मावशीच्या शेतामध्ये आज आम्ही आलेलो आहे आणि या ठिकाणी आपल्याला भरपूर भुईआवळ्याची भाजी दिसलेली आहे, तसेच केवला भाजी आहे. तर म्हटलं बऱ्याच वर्षापासून ज्या भाजीच्या शोधामध्ये मी होती आणि ही भाजी आणून या भाजीची रेसिपी बनवून ती खाण्याची इच्छा बरेच वर्षापासून होती, परंतु आज ती इच्छा माझी पूर्ण होणार आहे आणि त्याची रेसिपी मी आपल्यासमोर घेऊन येणार आहे. तर बघा, अशा प्रकारची ही भाजी आता आम्ही तोडून आणलेली आहे. तर घरी आणल्यानंतर भाजी सुकली, लगेच ती साफ करायला घेतली नाही म्हणून ती भाजी सुकलेली आहे. तर मी काय केलं, ही भाजी स्वच्छ धुवून काढली. आधी भरपूर पाण्यामध्ये टाकून भाजी धुतली, त्यानंतर ती अर्धा तास तशीच निथळायला ठेवली. त्यानंतर ही भाजी मस्त टवटवीत झाली, जेणेकरून ही भाजी आता आपल्याला व्यवस्थित बघता येईल, मागून पुढून बघून ही भाजी साफ करता येईल. तर बघा, अशाप्रमाणे आपल्याला या भाजीच्या काड्या जेवढ्या निघतील तेवढ्या काढायच्या आहे. ज्या कोवळ्या आहेत त्या ठेवल्या तरी हरकत नाही, परंतु ज्या सहज आपल्याला काढता येतील त्या काड्या काढून टाकायच्या आणि अशाप्रमाणे भाजी साफ करून घ्यायची. सर्व भाजी साफ करून झालेली आहे आणि अशा पद्धतीने मी भाजी तोडून घेतलेली आहे. त्यानंतर आता मी एक बारीक चाळणी घेतलेली आहे, जे तांदूळ गाळायची आहे, तर त्याच्यामध्ये टाकून ही भाजी आता गाळून घेणार आहे, जेणेकरून यामध्ये जे काही कीटक असतील, किडे असतील, छोटे छोटे उडणारे पाखरं असतील तर ते खाली गळून पडतील. भाजी स्वच्छ धुवायच्या आधी बारीक चाळणी घेतली, जेणेकरून यामध्ये जे काही अजून किडा किटकुलं असतील तर ते बघून निघतात काय, कारण अशा प्रकारच्या पालेभाज्या ज्या आहेत अतिशय नाजूक असतात आणि बारीक असतात, तर त्या साफ करताना आपल्याला खूप त्रास होतो, कारण एक एक पान बघून तोडणं ही गोष्ट शक्य नाही. अशा प्रकारच्या बारीक पालेभाज्या आपल्याला बनवायच्या वेळेस किंवा साफ करायच्या वेळेस थोडासा त्रास होतो, कारण ह्या पालेभाज्या खूप नाजूक असतात आणि बारीक असतात आणि प्रत्येक पान बघून तोडणं हे शक्य नाही. तर आपण काय करणार आहे की भाजी तोडायच्या वेळेस अशी भाजी झटकून झटकून ती तोडणार आहे, म्हणजे जे काही त्याच्यावरती असेल तर ते उडून जाईल किंवा खाली पडेल. तरीसुद्धा जर काही अजून बाकी असेल तर त्यासाठी मी आता चाळणी घेतलेली आहे आणि ही भाजी टाकून आता गाळून घेत आहे. काही उडणारे कीटक असतात, किडे असतात, तर ते सहज या चाळणीतून खाली पडू शकतात जर असतील तर. बघू, तर बघा, यामध्ये तर काही दिसत नाही, तरीसुद्धा आता मी जरा व्यवस्थित बघणार आहे की यामध्ये काही आपल्याला दिसते काय, काही आढळते काय. परत मी चाळणीत भाजी टाकली आणि आता एकदा आणखी भाजी गाळून घेते. मनाची समजूत म्हणून भाजी परत चाळणीत टाकलेली आहे, नीट बघून घेत आहे आणि गाळून घेत आहे. अशा प्रकारच्या ज्या नाजूक पालेभाज्या असतात, बारीक बारीक पानं असतात, तर ते साफ करताना आपल्याला त्रास होतो आणि प्रत्येक पान आपण बघू शकत नाही. परंतु आता अशा पद्धतीने भाजी चाळून घेतली म्हणजे आपल्या मनाची समजूत होईल की भाजी आपली व्यवस्थित साफ झालेली आहे, आपण नीट बघून घेतलेली आहे. शाकाहारी माणसासाठी ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत, कारण कळत न कळत काही जीवजंतू आपल्या पोटात गेले तर, म्हणून अशा प्रकारची दक्षता घ्यायला पाहिजे. आणि हिरव्या पालेभाज्या खाणं हे खूप महत्त्वाचे आहे, कारण त्याच्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये फायबर असते, लोहाचं प्रमाण असते आणि ही भाजी तर बहुगुणी आहे, कारण या भाजीच्या सेवनाने आपली पाचनशक्ती सुधारते. कुठल्याही तापावरती ही भाजी खूप प्रभावी आहे. तसेच पेशी कमी हो किंवा जास्त हो तरी ही भाजी आपण खाल्ली, जर हे कच्चे पानं खाल्ले तर खूप फायदा होतो. अपचन, बद्धकोष्ठता आणि गॅस अशा समस्या देखील या भाजीच्या सेवनाने दूर होतात. रक्तातील साखरेचं प्रमाण देखील या भाजीच्या सेवनाने कमी होते, कारण ही भाजी कडवट असते. यकृतासाठी ही भाजी खूप फायदेशीर आहे, म्हणून ही भाजी आपण खायला पाहिजे. एकंदरीत ही वनस्पती म्हणजेच पालेभाजी खूप बहुगुणी आहे, पौष्टिक आहे. तर आता आपण परत या भाजीमध्ये पाणी टाकलेलं आहे आणि भाजी स्वच्छ धुवून काढत आहे. तर बघा, पहिलेही आपण भाजी स्वच्छ धुतलेली होती, तरीसुद्धा आता भाजी करायच्या वेळेसही ही भाजी मी आता स्वच्छ धुवून काढणार आहे. तुम्ही जर माझी रेसिपी बघत आहात आणि ही रेसिपी तुम्हाला आवडली आहे आणि इतरही रेसिपी अशाच महत्त्वाच्या आहेत, आपल्या आरोग्यासाठी फायदेशीर आहेत, पौष्टिक आहेत, तर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर सर्वप्रथम चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूला घंटीचं बटन असते त्याच्यावर देखील क्लिक करा, जेणेकरून जे व्हिडिओ मी यापुढे अपलोड करील त्याची माहिती तुमच्या मोबाईलवरती येईल आणि तुम्ही माझे येणारे सर्व व्हिडिओ सहज बघू शकाल. कारण रेसिपी खूप महत्त्वाची आहेत, पौष्टिक आहेत आणि आरोग्यासाठी हितकारक आहे. व्हिडिओ आवडला तर अवश्य व्हिडिओला लाईक करा. कमेंटमध्ये तुम्ही व्हिडिओ कुठून बघता, कुठल्या शहरामधून बघता हे देखील अवश्य कळवा, जेणेकरून मला कळेल की माझे व्हिडिओ कुठे कुठेपर्यंत पोहोचतात. तर बघा, आता पाणी गरम केल्यानंतर उकळत्या पाण्यामध्ये मी ही भाजी टाकलेली आहे आणि तीन मिनिटे भाजी वाफवून घेणार आहे, कारण भाजी कडवट आहे. पहिल्यांदा जर तुम्ही भाजी बनवत आहात तर तुम्हाला कदाचित ही भाजी आवडणार नाही, म्हणून सर्वप्रथम तुम्ही भाजी बनवत असाल तर भाजी दोन ते तीन मिनिटं वाफवून घ्या, जेणेकरून यातील कडवटपणा कमी होईल.
भाजी न खाता तुम्ही अशा प्रकारे बनवून खाल्ली तरीही पुष्कळ आहे. हळूहळू तुम्हाला भाजीची सवय होईल आणि ही भाजी तुम्हाला नक्की आवडेल, कारण भाजी अतिशय पौष्टिक आहे, आयुर्वेदिक गुणधर्माने भरपूर आहे. तर आता भाजी वाफून झालेली आहे, मी ती चाळणीमध्ये काढून ठेवलेली आहे. त्यानंतर आता फोडणीसाठी एक ते दीड पळी तेल घेतलेलं आहे. तेल मस्त गरम झाल्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा जिरे टाकलेला आहे. जिरे, लसूण, त्यानंतर हिरवी मिरची, तुम्ही सुकी मिरची घेऊ शकता, म्हणजेच लाल मिरची घेऊ शकता. त्यानंतर दोन कांदे, जास्त बारीक कापायचे नाही, जाडसरच कापायचे, कारण अशा भाज्यामध्ये थोडासा जाडसर कांदा छान लागतो. तर आता लसूण, मिरची, कांदा मस्त तेलामध्ये कलर चेंज होईल तोपर्यंत भाजून घ्यायचा आहे, म्हणजेच परतून घ्यायचा आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. भाजी किती आहे, कांदा किती आहे त्यानुसार मीठ टाकायचं. पाव चमचा हळद टाकायची आणि हिंगसुद्धा टाकायचा. परत फोडणी मस्त परतून घ्यायची आहे. कांदा जास्त होऊ द्यायचा नाही, थोडासा कच्चाच ठेवायचा. आता भाजीतील पूर्ण पाणी मी काढून घेतलेलं आहे. ही भाजी टाकायची आणि भाजी नीट परतून घ्यायची, जेणेकरून कांद्याची टेस्ट, लसूण, मिरची, मिठाची टेस्ट भाजीला लागेल. भाजी बनवणं खूप सोपी आहे. तुम्ही भाजी न वाफवताही बनवू शकता, परंतु भाजी कडवट असल्यामुळे भाजी वाफवून घ्या. दोन ते तीन मिनिट भाजी वाफवून घ्या, पाणी फेकून द्या आणि अशा पद्धतीने भाजी बनवा. बस दोन ते तीन मिनिटांमध्ये भाजी तयार होते. भाजीवरती झाकण ठेवायचं आहे आणि वाफ काढून घ्यायची आहे. भाजी चवीला अप्रतिम लागते, थोडीशी कडवट लागते, परंतु खूप मस्त भाजी आहे, पौष्टिक आहे, हेल्दी आहे. तर भाजी ज्वारीच्या भाकरीसोबत, बाजरीच्या भाकरीसोबत, नाचणीच्या भाकरीसोबत किंवा तांदळाच्या भाकरीसोबतही खाऊ शकता किंवा चपातीसोबतही खाऊ शकता. तर रेसिपी लगभग आपली तयार झालेली आहे. गरमागरम सर्व करून घ्यायची.
अशाच प्रकारचे नवनवीन पारंपरिक मोसमनुसार व्हिडिओ जसे की पावसाळी रानभाज्या, रानभाज्यांची माहिती, रानभाज्याची ओळख, तसेच रानभाज्यांची रेसिपी आणि इतर व्हिडिओही आपल्या चॅनलवरती मी नेहमी अपलोड करत असते. तर तुमच्या आवडीनुसार, इच्छेनुसार तुम्ही बघू शकता. तर बघा, मस्त भाजी तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडला तर अवश्य लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद मंडळी.